बाबो, लग्नाच्या वरातीत नोटांचा पाऊस, छतावरून पडणारे लाखो रुपये जमा करण्यासाठी जमली तोबा गर्दी. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील खास आणि आनंदाचा क्षण असतो. तो क्षण अविस्मरणीय करण्यासाठी वधूवर आणि त्यांचे कुटुंबीय दोघेही प्रयत्न करतात. अनेकांमध्ये लग्न करण्याच्या पद्धती वेगळ्या असल्या तरी आनंद सारखाच व्यक्त केला जातो. हळदीला भले मोठे डीजे साऊंड तर लग्नात नवरी नवऱ्याची जबरदस्त एंट्री, डान्स अशा अनेक भन्नाट गोष्टी केल्या जातात. अनेकदा नवरदेव किंवा नवरीच्या अंगावरून 10, 20, 50, 100 तर जास्तीत जास्त 200च्या नोटा ओवाळून उडवल्या जातात किंवा बँडवाल्यांना दिल्या जातात. अनेक लग्नांमध्ये तुम्ही असे प्रकार हमखास पाहिले असतील, पण लग्नाच्या वरातीवर चक्क 500 रुपयांच्या नोटांचा पाऊस पडल्याचे कधी पाहिले आहे का? नसेल तर सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पाहाच. यात लग्नाच्या वरातीत नवरा नवरीवर घराच्या छतावरून आणि जेसीबीवरून पडणाऱ्या 500 रुपयांच्या नोटा जमा करण्यासाठी लोकांची अक्षरशः झुंबड उडाल्याचे चित्र दिसते. लग्नघरातील व्यक्तींना इतका आनंद झाला आहे की ते लोक कुठे जेसीबीवर चढून तर काही घराच्या छतावरून अगदी कागदाचे तुकडे उडवावे तशा नोटा उडवताना दिसतायत. अशा प्रकारे वरातीवर खरोखर नोटांचा पाऊस पडत असल्याचे व्हिडिओ दिसते. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगरमधील असल्याचे सांगितले जात आहे. सिद्धार्थनगरच्या देवलवा गावात एका आलिशान लग्नाच्या वरातीचा हा व्हिडिओ आहे, जो आता सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. या लग्नात वरातीमध्ये सुमारे 20 लाख रुपये वरातीवर उडवण्यात आले. लग्नघरातील लोक घराच्या छतांवर आणि जेसीबीवर चढून नोटांचे बंडलच्या बंडल चक्क हवेत उडवत होते. यात 100, 200 आणि 500 रुपयांच्या नोटांचा समावेश होता. अगदी कागदाच्या तुकड्यांप्रमाणे उडणारे हे पैसे गोळा करण्यासाठी देखील लोकांनी तोबा गर्दी केली होती. काही जण हात उंचावून तर काही मिळेल त्या पद्धतीने या नोटा गोळा करत होते. 3 मजली घराच्या अंगणात वरात उभी आहे. यावेळी वरात सोडून जेसीबी समोर नाचणारे लोक नोटा पकडण्यासाठी धडपडत होते. यावेळी कोणीतरी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि आता तो व्हायरल होत आहे. अनेकांनी सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर कमेंट्स केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे की तो एवढा मोठा दानशूर आहे तर त्याने काही गरीब मुलींची लग्न करून दिली पाहिजेत, असा दिखावा करून काय मिळणार. दुसऱ्याने लिहिले की एवढी मोठी रक्कम त्याच्याकडे आली कुठून याचा तपास व्हायला हवा. तिसऱ्याने लिहिले की हे पैसे तो दान देखील करू शकतो. शेवटी एका युजरने लिहिले की अशा लोकांवर कारवाई व्हायला हवी, एवढ्या मोठ्या प्रमाणात नोटा उडवणे चुकीचे आहे. दरम्यान या प्रकरणी सिद्धार्थनगर पोलिसांनी सांगितले की संबंधित घटनेवर सिद्धार्थनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षकांनी आवश्यक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Uttar Pradesh.